मी काय कामाची. आई, मी तुला स्वयंपाकात मदत करू? ए, अशी असतेस काय ग? आज कसं सुचलं असंच म्हणायचं आहे ना तुला? अगं आज वर्गात बाईंनी सगळ्यांना, नाही नाही बाईंनी सांगितलं म्हणून नाही काही. अगं माझा टेन्थ बर्थडे झाला ना परवाच, मग मी मोठी झाली ना म्हणून. अगं सांग ना सांग ना, काय करू? भाजी चिरून देऊ का पोहे लाटून देऊ? सांग ना गं लवकर. पण तशी कामं नको हो. फ्रीजमधून हे दे ते दे, भांडे जागेवर ठेव, अशी कामं नको. मोठी झाली ना तर तसेच कामं दे. तू आत्ता काय करणार होतीस बरं? कचऱ्याचे डबे ठेवायला जाणार होतीस का? ते ठेव ते ठेव तू. ही कणिक भिजवायची तयारी ना मी करते हा. ए आई, हे कणिक किती कमी घेतलंय आणि पाणी किती जास्त. काय सगळं पाणी टाकायचं नव्हतं? अगं आधी सांगायचं ना. जा बाई, आता तूच करी काम. काय अ, को कोशिंबिरीसाठी गा गाजर किसून देऊ? लगेच किसते, पण साल काढून दे हं, ते मला नाही जमत. हां आता दे. नाही लागून घेणार, ती काय सुरी आहे. आ आ काय लागलं कस काय विचारते? ते गाजर गेलं आणि माझा हातच. हळू लाव ना ग मळ मलम. आता या जा बाई, आता तू दुसरं काम दे. आता या हाता दु हाताला दुखणार नाही असं काम दे, असं काम दे. रसमलाईसाठी काचेचे बा काचेचे बाउल काढू? लगेच काढते. आई, हा मोठा बाउल आहे तो पण काढू का? त्याच्यात आपण सगळी रसमलाई टाकू. थोडा वर आहे पण काढते, तू नको येऊ. आ मला नाही लागलं, पण तो मोठा बाउल आणि छोटे छोटे पण काढले होते, तो त्याच्यावरच. जा बाई, तू चांगले कामच देत नाही. तुझ्या घरातले काम खूप अवघडच आहे. काही बाहेरून आणायचं आहे का? लगेच आणते, पण पैसे द्यायचे हां. काय कानू सांग बरं? मिरची, कोथिंबीर आणि आलं इतकंच, लगेच आणते. हां दे.
हे घे फिफ्टी फाय रुपीज. आणले ना बरोबर? अगं मला तिकडे दिव्या पण भेटली, मी चालली आहे तिच्या घरी. बाय. काय भाजीची पिशवी ती तर तिकडच राहिली. जा बाई आता तू चाल, मी खूप थकली आहे आणि दिव्या पण वाट बघते ना. बाय. काय म्हणाले? मी काय कामाची? हम्म. Thank you.
लेकींच्या या अशा मदतीचा अनुभव बहुतांशी प्रत्येक आईने घेतलेला असतोच.